मित्रांनो नमस्कार. दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ राम मंदिर वार्डतर्फे भव्य तान्हा पोळा आयोजित करण्यात आला होता. सार्वजनिक गणेश मंडळ राम मंदिर आरमोरीचे तान्हा पोळा उत्सव साजरा करण्याचे त्रेपन्न वर्ष असून येथे दरवर्षी मोठ्या उत्साहात तान्हा पोळा साजरा केला जातो. मित्रांनो, बैलपोळ्यानंतरचा दुसरा दिवस म्हणजे तान्हा पोळा उत्सव होय. हा दिवस लहानग्या मुलामुलींसाठी आनंदाचा, उत्साहाचा आणि सांस्कृतिक परंपरेचा असतो. या उत्सवात लहान मुले मुले मुली विविध आकर्षक वेशभूषा करतात. कोणी शेतकरी बनते, कोणी संत, कोणी योद्धा, तर कोणी समाजातील थोर नेते, तर कोणी पोलीस. त्यांच्या वेशभूषेतून केवळ परंपरेचे दर्शन घडत नाही, तर सामाजिक जनजागृतीचे सुंदर संदेशही दिले जातात. या सगळ्या तयारीत पालकांचाही मोठा सहभाग असतो. आई वडील मुलांना वेशभूषा करण्यात, नंदीबैल सजवण्यात उत्साहाने सहभागी होतात. त्यामुळे हा उत्सव खऱ्या अर्थाने घरातला सोहळा ठरतो. मंडळातर्फे वेशभूषा स्पर्धा आणि नंदीबैल सजावट स्पर्धा घेण्यात आली होती. यामध्ये लहानग्यांनी मनमोहन मनमोहक सादरीकरणे करून साऱ्यांची मने जिंकली. मंडळात मंडळातर्फे येथे सहभागी सर्व बालकांना भेटवस्तू देण्यात आल्या. त्याचबरोबर स्पर्धेत प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक पटकावणाऱ्या स्पर्धकांना पारितोषिके देण्यात आली. तसेच सर्व सहभागी मुलांना भेटवस्तू देऊन प्रोत्साहित करण्यात आले. मित्रांनो, हा संपूर्ण उत्सव भव्य, सुंदर आणि उत्साहपूर्ण पार पडला. यशस्वी आयोजनासाठी मंडळातील सर्व सदस्यांनी मोलाचे सहकार्य केले. मित्रांनो, माझा व्हिडिओ नक्की आवडला असेल. माझ्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.